अशा समाजामध्ये दुही निर्माण करण्यासाठी गती येत चाललेली आहे. हे लोक सक्सेस होत चालले, हे लोक सक्सेस होत चालले आणि आपण परत पन्नास वर्ष मागे चाललो, परत आपण पन्नास वर्ष मागे चाललेलो आहोत. मग हे मागे जायचंय आपल्याला. तुम्ही जगचाल, तुमचं आयुष्य आहे तोपर्यंत खुशहालमध्ये जगचाल तुम्ही, शानमध्ये जगचाल तुम्ही. हा हे का कमी हाव का, कसं नेस्त नाबूद केलं त्याला, त्याची बोलती बंद केलं का नाही, हा गर्व तुमच्यामध्ये राहील आणि ह्या गर्वातच तुम्ही मरून जाईल. पण तुमचे लेकरं काय करतील बघा, त्यांचा विचार करा. आपली पुढची पिढी कशी जगेल, त्यांनी तुमचा आदर्श काय घेतला पाहिजे, हा आदर्श आपण मागे घेऊन गेला पाहिजे. आणि मग हेच समाज ज्या वेळेला जातीमध्ये विभागला गेला आणि मग बाबासाहेब आंबेडकरांना हे चित्र स्वतः अनुभवण्यात आलं ना, ज्या वेळेला बाबासाहेबांचा जन्म झाला त्यावेळेची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे, दोन्हीमधला फरक उगा कल्पना करून बघा, ह्या फरकाचा कल्पना करून बघा तुम्ही. मग ही जर परिस्थिती बाबासाहेबांच्या काळामध्ये असती तर आज बाबासाहेब कुठं असते, कुठं असते ह्याचा विचार करते का कुणी? अजिबात करत नाही. पण एकट्या व्यक्तीनं परिस्थितीच्या विरुद्ध जाऊन त्यांच्या पाठीमागं पाठबळ होतं कोणाचं? आर्थिक परिस्थितीचं होतं का माणूसबळ होतं? कोण शिकलेले चार लोक, तू नाही बाबा असं कर रे बघ, असं केलं तर असं होईल बघ, असं म्हणणारं कोण होतं लातूरात होता त्यांना? पण एकट्यानं सगळ्या गोष्टीला तोंड दिलं, एकट्यानं. कसं डोकं असेल त्यांचं, कशी बुद्धी चालत असेल त्यांची, कसे विचार असेल त्यांचे, आणि त्यांच्या विचारामुळं आज आपण सुखाचे दिवस बघत आहोत, भोगत आहोत, त्या सुखाचा उपभोग आपण घेत आहोत. त्यांनी जे जे कष्ट सहन केलं त्या कष्टाचा उपभोग त्यांना मिळतोय का? त्यांनी उपभोगला का? त्यांच्या मुलाबाळांनी तो उपभोगला का? उपभोगला का? अरे त्यांची दुसरी तिसरी पिढी आहे आता, ते तर उपभोग घेतात का? तिसरी पिढी सुद्धा तो उपभोग घेत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला राजगृह बांधलं, कशासाठी बांधलं माहिती आहे की आपल्याला कशासाठी बांधलं राजगृह? पुस्तकासाठी राजगृह बांधलं बाबासाहेब आंबेडकरांनी. पण त्या पुस्तकाचं राजगृह बांधलेलं असताना ते राजगृह सुद्धा ह्या त्यांच्या वंशजांच्या ताब्यात नव्हतं का होतं? तिथं सुद्धा दुसऱ्यांनी कब्जा केलेला होता. इथंपर्यंत त्या लोकांनी केलंय आपल्यासाठी. अरे त्यांचा एक एक रक्ताचा थेंब आठवलाय आपल्या सुखासाठी, आपल्या पिढ्यांसाठी, येणाऱ्या आपल्या किती पिढ्या जगतील तेवढ्या पिढ्यासाठी केलंय त्यांनी. आणि मग हे सांगायचा उद्देश एवढाच आहे, का केलं त्यांनी, का केलं? तुम्हाला त्या घाणीतून माणूस म्हणून जगता यावं म्हणून केलं. कशी अवस्था होती आपली, काय हालत होती आपली, खायला अन्न मिळत नव्हतं किंवा अंगाला कपडा मिळत नव्हता, अरे प्यायला पाणी सुद्धा तुम्हाला परमिशन नव्हती पाणी प्यायची. हे उदाहरणं आहेत ना डोळ्यासमोर आपल्याला. महाडचा सत्याग्रह कशासाठी झाला होता? पाण्यासाठी झाला होता. जनावरांगुरांना पाणी प्यायचा अधिकार होता, पण माणूस म्हणून घेण्याचा आपल्याला अधिकार नव्हता. हा हक्क बाबासाहेबांनी आपल्याला निर्माण करून दिला. आणि मग हे निर्माण करून दिल्याच्या नंतर एवढ्यावरच थांबले का? एवढ्यावरच थांबले का? नाही. त्यांनी विचार केला. बत्तीस साली त्यांनी घोषणा केली. काय म्हणून केली? काय म्हणून केली माहिती आहे आपल्याला? जन्म घेणं माझ्या हातात नव्हतं, काय म्हणून मी जन्माला यावं ते, हिंदू म्हणून मी जन्माला आलो, पण अजिबात हिंदू म्हणून मरणार नाही. स्वतः एकटेच घेतले का त्यांनी दीक्षा? अरे पूर्ण समाजाला दीक्षित केलं त्यांनी. मीच ही शिक्षा, मी ही वचन बोललो होतो, मीच दीक्षा घेईन आणि मीच बौद्ध म्हणून मरेल, असं केलं का त्यांनी? अजिबात केलं नाही. पण माझा समाज कसा जगला पाहिजे, सुटाबुटानं माझा समाज उद्या दिसला पाहिजे. हजार लोकांमध्ये जर माझी एक व्यक्ती असेल तर ती एक व्यक्ती बौद्ध म्हणून कशी ओळखली जाईल, ती ओळख बाबासाहेबांनी आपल्याला निर्माण करून दिली. आणि आज बघतो आपण प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये बौद्धांची शिक्षणाची जी प्रगती आहे, इतकी प्रगती कुण्याच समाजानं केलेली नाही, कुण्याच समाजानं केलेली नाही. आणि मग ह्यांच्या पोटात पोट सुरू उठायला लागलं. आरक्षणामुळे ह्यांचं भलं झालं. आरक्षण मिळावे म्हणून बाबासाहेबांनी त्यांना आणि एकाच जातीला आरक्षण दिलं का? एकच जात घेते का आरक्षण? ह्याचा अभ्यास करा तुम्ही, संविधान वाचा तुम्ही, काय काय कलम कुणाकुणासाठी लिहिले ते बघा तुम्ही. हे कधीच आम्ही वाचत नाही, याच्यावर कधीच आम्ही विचार विनिमय करत नाही आणि ह्या गोष्टीचं ज्ञान आपल्या लेकरांपर्यंत आम्ही कधीच पोचवत नाही. का पोचवले? केला अभ्यास या गोष्टीचा? नाही. आपण ग्रंथ वाचलो, आत्ताच वाचलो, एक पान वाचलं, त्याच्यामधलं काय कळलं माहिती तुम्हाला? त्याच्यात विशुद्धी मार्ग होता. विशुद्धी मार्ग म्हणजे काय? एकट्या माणसानं पूर्ण त्या काळात जंबूद्वीप होतं, त्या काळामध्ये ह्या पूर्ण समाजाच्या ह्या विरुद्ध जाऊन हा धम्म आपण निर्माण केलेला आहे. त्यांनी सुद्धा हे चटके भोगलेले आहेत. ही विषमता का आहे? एक कष्ट करतंय आणि एक सुखानं पुरणपोळी खाते, ही विषमता कुणी निर्माण केली? माणसामध्ये समानता का नाही? माणूस बंधुभावानं का वागत नाही? माणसाला दुःख कशामुळे होतं? दुःख दुःखच झालं ना आता इथं. यानं मला असं म्हणला, त्यानं मला तसा म्हणला, झालं की नाही दुःख निर्माण झालं की नाही? त्यानं मला अरे म्हणलं तर कार्य आपोआपच येतं ना, आहो म्हणलं की का हो येतं. मग हा धम्म आपल्याला शिकवतो, माणसानं माणसाशी माणसासारखं कसं वागलं पाहिजे, हा धम्म आपण शिकतो. दररोज वाचतो आपण, त्याच्यामध्ये काय वाचतो, त्याचा अर्थ काय होतो आणि तो माझ्या आचरणामध्ये कसा आणला पाहिजे, हेच तर बाबासाहेबांनी सांगितलं ना आपल्याला. दीक्षा दिली म्हणजे काय केलं?
नुसतं बुद्धम शरणम गच्छामी पाच शील घेतलं आणि झालो मी बुद्ध असं म्हणाले का बाबासाहेब आंबेडकर? तर मी दीक्षा घेतल्याच्या नंतर, माझ्या समाजाला दीक्षित केल्याच्या नंतर माझा समाज या बुद्ध धम्माच्या तत्वाप्रमाणे कसा वागेल याच्यावरती सुद्धा विचार केले की नाही बाबासाहेबांनी? त्या समाज परिवर्तनाच्या लढा देत असताना सुद्धा हा विचार बाबासाहेबांनी केला आणि बत्तीस साली घोषणा केली आणि छप्पन साली त्यांनी दीक्षा घेतली. हा मधला जो काळ आहे त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण त्रिपिटकाचा अभ्यास केला. अरे एकही साहित्य या भारत देशामध्ये बाबासाहेबांना भेटलं नाही, बुद्धाचं साहित्य भेटलं नाही अभ्यास करण्यासाठी. त्यांना श्रीलंकेला जावं लागलं, तिथल्या राजाची परमिशन घ्यावी लागली आणि मग ते त्रिपिटक विधीपूर्वक बाबासाहेबांना ओपन करून देण्यात आलं. आणि मग बाबासाहेबांनी त्या त्रिपिटकाचा अभ्यास केला आणि मग त्या अभ्यासाच्या अनुषंगानं हे बुद्ध आणि त्यांचा धम्म सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत कसं पोचवता येईल, शब्द आणि शब्द त्यांच्या डोक्यात कसा बसता येईल, ह्या गोष्टीचा सुद्धा विचार करून त्या ग्रंथाची त्यांनी निर्माण केली, निर्मिती केली. आणि मग.